माझी पण आणि काय वाटतं?
नाही होय. बामणघळ. बामणघळीकडे जाण्याचा मार्ग. आपण आता बामणघळीकडे जातो. ही समोर दिसते, हिच्या बॅक साईडला बामणघळ. ही आहे बामणघळ. भरतीच्या वेळेला ह्या दोरीच्या इकडून पूर्ण पाणी आत येऊन इथे मोठीच्या मोठी लाट उसळते.
ए बाबा, म्हणजे अशी येते आणि अशी उतरते.
हा.
म्हणजे दाबतो.
फव्वारे दिसतात, फव्वारे. ह्या दगडावर आपटून फव्वारे दिसतात मोठे. ही बघा, ही ॲक्च्युअल आहे वामनघळ. भरतीचं पाणी जेव्हा आत येईल तेव्हा फुल स्पीडने इथे पुढे येतं आणि त्याचा फव्वारा उडतो.
हा बघा, बघा, आता आता येईल, बघा बघा बघा.
आता येईल.
बघा, बघा, बघा. हा, बघा.
हा.
भरती जोरात नाही. देऊळ गावचंच आहे.
तेव्हा इथे मासेमारी चालली आहे.
गावचंच आहे.
गणपती मंदिर बघितलं?
बघूया पहिल्या भागामध्ये काय त्यांना मासे मिळाले.
गुहागरला की इकडे कुठेतरी आलो तिथे डोंगरातून असं म्हणजे कातळातून खाली समुद्रात उतरायचं ते कुठे आहे हो?
ते इथे आपल्या जयगडला आहे ते.
वेगळं आहे.
हो, जयगडला.
अडकलं होतं आतपर्यंत.